अरे बापरे, केवढी सर्दी, केवढी सर्दी ती. आणि मला सांग, अचानक कशी सर्दी झाली?
सकाळपर्यंत ठीक होतं, रात्री पण नव्हती, आता अचानक सर्दी व्हायला लागली.
अरे, तर ते तर मी पाहतीये.
शिंकायला लागले.
मला एक गोष्ट सांग, इगो कधी हर्ट झालाय? हम्म.
हो.
का माहित आहे, सर्दीचा संबंध असतो नाकाशी आणि नाकाचा संबंध असतो आपल्या इगोशी. तर जर तुझा इगो हर्ट झाला असेल ना, तरच तरच सर्दी होते, नाहीतर नाही. ओके? म्हणजे सकाळपासून कोण बोललं तुला? सकाळी उठताना सर्दी होती?
नाही.
नाही. सकाळचा चहा प्यायला तेव्हा सर्दी होती?
नाही.
मग केव्हा शिंकायला केव्हा सुरुवात झाली?
घरातून निघाल्यानंतर.
ओके. घरातून निघताना काय झालं?
मम्मी आणि माझं थोडं जरा पिकनिकला जायचं होतं ना मला.
काय झालं? हा मग?
मम्मीला बोलली, पप्पांकडून परमिशन काढ.
हा मग?
बोलली, तुझं तू बोलून घे.
मग?
पप्पा नाहीच बोलणार ना, जर 4 दिवसासाठी जाणार तर पप्पा नाहीच बोलणार ना. इथून तर ठीक होतं.
हो, अच्छा, म्हणजे मम्मीनी तुझ्याकरता परमिशन नाही काढली. इगो बरोबर.
सगळे माझे मित्र मैत्रिणी चाललेत ना.
ओके, मग तुला नाही जाता येणार. ओके, म्हणजे लक्षात येतंय. बरं, आता मला एक गंमत सांग. आता तुम्हाला सांगितलं.
शिंका बंद झाल्या माझ्या.
हा. <laughs> म्हणजे की जेव्हा जेव्हा तुझ्या इगोला कुठे धक्का लागला हे कळलं आणि ते तू व्यक्त केलंस, सर्दी थांबली.
लक्षात ठेवायची गोष्ट आहे.
हो.
तुम्ही पण लक्षात ठेवा, कारण एवढ्या छोट्याशा गोष्टी आहेत. आत्ता मला सांग, हे जर का मी तुला विचारलं नसतं,
ते कंटिन्यू चालूच राहिलं असतं.
हा, आणि मग काय केलं असतंस?
डॉक्टर, गोळ्या, औषध,
डॉक्टर, गोळ्या, 4-5 दिवस सर्दी, ताप, बरोबर.
सर्दी, ते बाबा.
आणि आता काय झालं?
लगेच.
सिम्पल. लक्षात ठेवा.